पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंत्री जयकुमार गोरे यांच्या नावाचा गैरवापर करीत पंढरपूर तालुक्यातील भाजपच्या एका महिला पदाधिकाऱ्याची फसवणूक करण्याचा प्रयत्न झाल्याची फिर्याद सदर महिलेनं पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. या प्रकरणी दाखल फिर्यादीनुसार भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा या गटाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य असलेल्या महिलेस दिनांक एक बारा दोन हजार पंचवीस रोजी फेसबुकवर सौ मोनाली जयकुमार गोरे या फेसबुक I डीवरून फ्रेंड रिक्वेस्ट आली. सदरची फ्रेंड रिक्वेस्ट ही सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या पत्नी यांच्या नावानं असल्यानं फिर्यादीनं ती स्वीकारली. त्यानंतर त्या फेसबुकच्या मेसेंजरवरून मी जयाभाऊ बोलतोय, मला पैशाची अडचण आहे, दोन हजार रुपये ऑनलाईन पाठवा असा मेसेज आला. सुरुवातीस फिर्यादीनं ते खरेच जयाभाऊ गोरे असतील व त्यांना खरंच पैशाची अडचण असेल म्हणून लवकरच पाठवत असल्याबाबत रिप्लाय दिला. तसेच त्यास तुमचा फोनपे नंबर या फोनपेला हाय टाका असा मेसेज केला. त्या मेसेजवर मी तुम्हाला रस्त्याची कामे देतो, सर्व कामे करून देतो असं म्हणून वारंवार पैशाची मागणी करू लागला. त्यावरून त्या सदर व्यक्ती हे पालकमंत्री जयकुमार गोरे नसून तो कोणीतरी फसवणूक करणारा व्यक्ती आहे ही बाब फिर्यादीच्या लक्षात आली. ही बाब फिर्यादीनं भाजप किसान मोर्चाचे माऊली हळणवर यांच्या निदर्शनास आणून दिली. सदर व्यक्तीनं फिर्यादी महिलेस बराच वेळा फोन करून तो जयाभाऊ गोरे असल्याचं सांगून मला पैशाची अडचण असून तू मला पैसे नाही पाठवले तर मी तुझी कामे करणार नाही, तुला बघून घेतो अशी धमकी देखील दिली असल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलं आहे. रस्त्याची कामे देतो असं म्हणून दोन हजार रुपयांची मागणी करून फिर्यादीची फसवणूक केली. तसेच नामदार जयकुमार गोरे यांच्या नावानं रस्त्याची कामे देण्यासाठी पैशाची मागणी करून त्यांची बदनामी केली आहे अशा आशयाची फिर्याद पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे.